आज आपण मिसळ शिकणार आहोत. साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज मिसळ दाखवणार आहे आणि ही मिसळ अतिशय चविष्ट मिसळ लागते, तुम्ही ती मुद्दाम करून बघा. लागणारी सामग्रीचे हे सांगूया. हे मी चार कांदे घेतले आहेत, मी चिरून ठेवले नाही आहेत कारण मी केवढ्या साईजचे घेतलेले कांदे ते तुम्हाला मी दाखवते. मीडियम साईजचे मी कांदे चार वापरलेत. मी दीड टोमॅटो वापरला आहे, हा एक आणि हा अर्धा. हे मी साडेतीन चमचे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, हा चार चमचे मी मिसळ मसाला घेतला आहे, ही मी कोथिंबीर घेतली आहे, हे मी एक दीड चमचा मी हे घेतले आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आता मी दोन चमचे हिंग वापरणार आहे, हळद, मिरची पावडर, मीठ, मोहरी आणि जिरं. आणि हे मी वाटाणे घेतलेले आहेत, ते मी दोन वाट्या वाटाणे शिजवून घेतलेले आहेत मीठ टाकून. आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. मध्ये मी आता दोन चमचे हे दोन चमचे तेल घालत आहे. हे तेल आपलं तापलं हे तेल आपलं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. यामध्ये आपण आता मोहरी घालणार आहोत. मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत दोन चमचे, कारण जिरं घातल्यामुळे ह्या मिसळीला अतिशय छान असा वास पण येतो फोडणीतच. मी दोन चमचे आणि वरती आता अडीच चमचे मी त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. आता आपण जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण मी हे कांदे चार घेतलेले आहेत, छोटे छोटे चार कांदे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण कोणतंही वाटण वगैरे टाकणार नाही आहोत, पण ती मिसळ घट्ट आणि छान होते. हे चार कांदे मी टाकत आहे. हे आपण परतून घेणार आहोत. हा कांदा टाकल्यानंतर जे आपण जिरं टाकलेलं आहे त्याचा एक खमंग वास सुटतो आणि तो घ्यायला छान वाटतो, अतिशय छान असा वास सुटतो खमंग. त्याला लगेच मी हा दीड टोमॅटो घेतलेला आहे. मी मीडियम छोटी साईज घेतलेली होती टोमॅटोची आणि एक अर्धा टोमॅटो, हा दीड टोमॅटो आहे छोट्या साईजचा आणि हा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे जरा फिरवून घेणार आहोत.
ह्याला आता हे तेल सुटत जातं त्याच्यामुळे. आणि आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ, फक्त कांदा पटकन शिजण्यासाठी. हे मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्या मिसळीमध्ये मी, अ, कधीही मी हिंग जास्त वापरते. मला जेवणामध्ये हिंग जास्त आवडतो, कारण त्या हिंगाला वास छान येतो. मी दोन चमचे हिंग टाकलंय या मिसळीसाठी आणि मी अर्धा चमचा पाव चमचा मी हळद टाकलेली आहे. पण मी हिंग जास्त वापरते, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिंग टाकू शकता. पण हिंग टाकल्यानंतर, हिंग आणि जिरं असं टाकल्यानंतर त्याला एक वास जो येतो ना, तो वास खूपच छान असतो. हे आपण आता दोन मिनिटं असंच ठेवणार आहोत. तो आता आपला हा कांदा आणि टोमॅटो हा बघा छान शिजलेला आहे. आता त्यामध्ये मी ही आलं लसूण पेस्ट जी दोन चमचे घेतलेली आहे ती मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि ही चांगली मिक्स करून घेणार आहे. आणि हा जो मिसळ मसाला जो मी वापरते तो काटदऱ्यांचा वापरते. काटदऱ्यांचा मिसळ मसाला अतिशय छान आहे, त्यासाठी मी काटदऱ्यांचाच मिसळ मसाला वापरते. आता आपण त्यामध्ये हळद पावडर वगैरे टाकलेली आहे, त्यामध्ये आपण आता ही मिरची पावडर टाकणार आहोत दोन चमचे. तुम्ही तुमच्या आवडीने टाका, कारण त्यामध्ये, अ, परत कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला येत असतो, पण आम्हाला जरा तिखट आवडते, त्यासाठी मी अशी मिसळ. आणि ॲक्च्युअल आमचं हॉस्पिटलचं कॅन्टीन आहे आणि त्या कॅन्टीनमध्ये आम्ही अशा पद्धतीने मिसळ ठेवतो आणि ती लोकांना अतिशय आवडते, त्यासाठी मी आज ही दाखवत आहे. मग तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही ते एक किंवा दीड चमचाही टाकू शकता. आता मी हा कांदा लसूण मसाला टाकत आहे, तो आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत चांगला. आता आपण त्यामध्ये हा मिसळ मसाला टाकणार आहोत. तो मिसळ मसालाही आपण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मी गॅस खालून कमी केलेला आहे आणि हा अशा पद्धतीने आपण भाजून घेत आहोत मसाला. आता आपण झाकण काढूया. आपले झालेले आहे ते बघा. आणि हे बघा छान असं तेल सुटलेलं आहे त्याला. अति तेल पण नाही, दोन चमचे तेल म्हणजे भरपूर होतं आणि याने कट पण छान येतो. आता ह्यामध्ये आपण हे जे मी वाटाणे शिजवून घेतलेले आहेत, दोन वाट्या वाटाणे मी शिजवून घेतलेले आहेत, मीठ टाकून शिजवून घेतलेले वाटाणे यामध्ये आपण मिक्सअप करणार आहोत.
हे आता आपण ढवळून घेतलेलं आहे, वाटाणे टाकलेले आहे आणि ह्याला तुम्ही बघू शकता की किती घट्टपणा आलेला आहे या मिसळीला आणि त्याचा वासही खूप छान सुटलेला आहे. आता हे मी पाणी उकळवून घेतलेलं आहे. हे पाणी आपण एवढं पाणी मी उकळवून घेतलेलं आहे, ते पाणी आपण त्या मिसळीमध्ये आता ओतणार आहोत. हे मी पूर्ण पाणी मिसळीमध्ये ओतलेलं आहे. आता हा कलर तुम्ही बघू शकता की किती छान कलर सुटलेला आहे आणि ही मिसळ कशी वाटते आहे ती. आता ह्यामध्ये आपण वरून त्याला कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर जरा मी ही जास्त टाकते कारण कोथिंबीरीने पण छान वास येतो आणखीन त्याला, त्याच्यामुळे मी कोथिंबीरही जास्त घालते. आता ही आपण उकळू द्यायची आहे मिसळ. झाकण उघडून मी तुम्हाला दाखवते. मिसळ आपली आता ही मिसळ आपली तयार आहे. हे मी झाकण काढते. त्याचा वास छान वास सुटलेला आहे. ही बघा, ही मिसळ तुम्ही बघू शकता. या मिसळीमध्ये तुम्ही अजूनही पाणी घालू शकता आणि ही बघा, ही मिसळ तयार आहे.
अप्रतिम झणझणीत चविष्ट अशी मिसळ झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा.
आज आमच्या मुलीने मिसळ खाऊन बघून तुम्हाला त्याचा त्याची टेस्ट सांगितलेलीच आहे. तुम्ही त्या पद्धतीने करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि अशा पद्धतीने मिसळ करून झाल्यानंतर कमेंट्स करायलाही विसरू नका. धन्यवाद.